त्याला शोधतोय, त्याला शोधतोयस, तो बाहेर आहे. कुठे आहे बघ, कुठे आहे बघ.
अरे अरे आर्यन, अरे कोण?
बोला. हळू.
हा.
काय केलंस इथे? इथं काय लावलंय?
अगरबत्ती लावले.
कुठे आहे? हा, मग येतं तुला. लक्ष ठेवायचं नसेल ना तेव्हा लावायचे. सात खडे, सात खडे आणलेत, ते कुठे आहेत?
सात ऋषी.
ऋषीपंचमी, सात ऋषी. आता ते मम्मा आंघोळ करून पूजा करेल. ए बाप्पाने बा आशीर्वाद दिला. हे दुर्वा आहे ना, इथे मी ठेवलेले हातात बाप्पाच्या, ते खाली पडले.
कसं?
पडले म्हणजे असा आशीर्वाद दिला असं म्हणायचं आपण, बरोबर? किती खेळलात? चिटिंग खूप करता सापशिडीत तुम्ही. हां, चिटर, दोघं पण चिटर आहात तुम्ही. किती वेळा फिरता ते बघा.
सगळ्यांनी एकदम फिरायला.
<laughs> आणि मोजायचं किती वेळा फिरताय.
ए, तू जेवणार आहेस बाळा?
हरवते मामाच्या पुढे. हा होय. ते पाणी बॉटल आणू? फॅन लाव ना.
चालेल.
फॅन लाव ना तुला.
ब्रह्मांडी माळा दिसे गंध काळा, त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते तुम्ही निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. जातोय आपण माहित आहे?
कुठं?
आव्या मामाच्या सासरवाडीत. आणि आबांचे आत्ते भाऊ आहेत ना, म्हणजे आमचे शिरी काका, तुझे आबा, त्यांचं पण घर तिथेच जवळ आहे, वहिनींच्या घराच्या बाजूला. दोन्ही घरात जाऊन यायचं आणि येताना लवेलला आव्याच्या ताईकडे जायचं, म्हणजे माऊकडे.
ओके.
असं सगळीकडे जायचं आहे.
ओके.
सगळ्यांना हाय कर.
हाय.
गणपती बाप्पा मोरया कर. बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
आणि बघूया कसं दिसतंय. मस्त. ओके, माबा आवाज देते.
नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागरकर स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल विशेष परशुराम भूमी. वेगळाच इंट्रो केला. तर आत्ता निघालो आहे, जायचं होतं 2 वाजता, पण आत्ता 4:30 वाजले. आव्याचा फोन आत्ता आला कोतोलीतून, 10 मिनिटांनी निघ. तो आता येतोय तिकडून गाडी घेऊन. त्याची मुंबईची बहीण, म्हणजे तिला आम्ही माई म्हणतो, माई, वहिनी, आव्या असे आम्ही सगळे जातोय.
हा.
यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवतो मी. तुम्ही पण पाच पाच सुपं तुमची दिसली ना. आज तुमचा पहिला वौसा होता या वर्षाचा, मग 5 सुपं गायब झाली. माझ्या डोक्यात होतं ते. असू द्या, आता आलाच जाऊन ना सगळीकडे.
जाऊन आले. तुम्ही तेव्हा नव्हतात ना.
ओके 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 ओके, चलताय.
कुठं बसताय? नाही नाही, माझं जेवायचं अजून.
इथेच आता बाप्पाच्या इथं जेवायचे. कधी जेवणार?
1:30 वाजता गेलो तरी नशीब गर्दी नाही भेटली आम्हाला.
वौसा दुपारी आपण हे नाही केलं शूट. आता सूप.
हा, खूप मांडीवर आता बसून गेली सगळी. म्हणजे कसली आहे ती करंजाची?
चल.
त्याने ठरवलं शांत बसायचं.
आम्ही इकडून येतो, तुम्ही तिकडून जा.
चल ताई. बाबू ये मग.